नमस्कार. आज आपण समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्या समेत ज्यांनी कार्य केलं त्यांच्याशी आपण आज एक ग्रेट भेट घेणार आहोत.
नमस्कार. हां. हां. हां.
आणि प्रथमतः भाऊंना मी नमस्कार करतो.
हां.
मी आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर मालटे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आमचं पी एच डीचं संशोधन चालू आहे, समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील.
हां. हां. बर. हां.
तर भाऊ, तुम्ही समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्याशी तुमची पहिली भेट कधी आणि कुठे झाली?
हां. हां, तर माझी पहिली भेट अशी झाली, मला एकोणीसशे बासष्टमध्ये आयाजी पाटील शेंडल्याचे, ते म्हणजे जनपद सभा होती त्यावेळेस, जनपद सभेचे आयाजी पाटील होते, त्यांनी मला पहिली अपॉइंटमेंट शिवाजी हायस्कूल मेहकर मला बासष्ट साली दिली.
हां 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 हां
मग मी तिथं तीन वर्ष सेवा केली मेहकरले.
हां
मग मेहकरले सेवा केल्यानंतर मला काही पगार मिळत नव्हता जास्त, त्या पगारच कमी होते, पण त्यातल्या त्यात पुन्हा कमी मिळायचं, कारण ग्रँट नव्हता संस्थेला.
हां
मग ग्रँट नसल्यामुळे मग पगार कमी मिळायचे थोडे. मग ते आमचे वडील जनपद सभेचे मेंबर होते, माझे वडील जनपद सभेचे मेंबर होते.
हां हां हां
मग ते आयाजी पाटलाकडे गेले. आयाजी पाटलांना सांगितलं, का रे मग तू मॅट्रिक झाला का? हो. बरं, मग तू पाय शिक्षक होतो का? मी म्हणलं शिक्षक नको म्हणलं बा, कारण की खेड्यापाड्यावर रस्ते नाही, काय नाही, काटेकुपाटी आहे, तर मला श ते म्हणजे शहरात राहायचा विचार आहे का?
हां हां हां
म्हटलं हो. तर म्हणे मग असं कर, जा मी थोडंसं लोढे साहेबाला चिठ्ठी देतो.
हां
लोढे साहेब त्यावेळेस आमदार होते.
हां
मग लोढे साहेबाकडं चिठ्ठी घेऊन पाठवलं. लोढे साहेबांना ऑर्डर दिली त्यांच्या आजी पाटलांना हे गेल्यामुळं.
हां हां
मग तेव्हापासून मी बासष्ट ते पासष्टपर्यंत तिथं नोकरी केली, एकोणीसशे बासष्ट ते पासष्ट.
हां हां ते पासष्टपर्यंत.
आणि मग पाटील साहेबाला माझे वडील मग इथं आले, जनपद मेंबर होते बरं ते, आजी पाटलांनी त्यांना स्वीकृत मेंबर म्हणून घेतलं.
हं, हं. हां हां
आणि मग मी इथं आल्यानंतर मला नाही, माझे वडील आले, यांना भेटले, कोणाले, पंढरी पाटलाला.
हां पाटील साहेबांना.
हां, पाटील साहेबाला भेटल्यानंतर पाटील साहेब म्हणे तुम्ही असं करा, आता तुम्हाला किती पगार मिळतो, काय मिळतो, तुम्हाला अर्धी चतकोर भाकर देत असाल ते समजा, हो लोढे साहेब, तर तीन चतकोर द्यायला लावतो, तू ही चिठ्ठी घेऊन जाय आणि आज याला लोढे साहेबाला दाखव.
हां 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 बर. हां हां
मग लोढे साहेबाला दाखवली, पण लोढे साहेबांनी काही इतका त्यात भाग घेतला नाही. म्हणे का रे काय काय म्हणे, ते म्हणे पाहू.
हां हां
मग म्हणे असं करा, तुम्ही उद्याच्या उद्या तुमच्या पोराला घेऊन, आमच्या वडिलाला म्हणा, व तुमच्या मुलाला घेऊन इथे या.
हां हां.
आणि मग मी इथं आलो. इथं आलो, मला एक सात पासष्टपासून अपॉइंटमेंट दिली.
इथं अपॉइंटमेंट वा,
तेव्हापासून माझा आणि त्याचा संबंध आला.
जास्त बरं.
हां
तर अतिशय मार्मिक याच्यामध्ये तुम्ही सांगितलं आहे की दलित मित्र पंढरीनाथ पाटील आणि तुमची भेट अतिशय ग्रेट भेट त्यांची झाली.
हां हां हां
तर भाऊ, दुसरं महत्त्वाचं की पंढरीनाथ पाटील यांनी बहुजनासाठी शिक्षणाची द्वारे खुली करून दिली. त्या त्या काळात बहुजन समाजाला शिक्षणाची व्यवस्था नव्हती.
हो
त्यांनी त्या काळामध्ये बावीस ठिकाणी शाळा काढल्या.
हां
तर त्या संदर्भात तुम्ही आणि त्यांचं कार्य सोबत केलं तुम्ही, तर त्या संदर्भानं तुमचा अनुभव काय आहे?
हां तर हां त्यांचा अनु माझा अनुभव असा आहे की माझ्या अगोदर ही शाळा होती शिवाजी हायस्कूल चिखली, आपल्या चिखलीची आणि देऊळगाव, या दोन शाळा माझ्या अगोदरच्या होत्या.
हां, चिखलीची.
मग त्याच्यानंतर पाटील साहेबांनी काय करायचं, दिल्लीहून आले, पार्ल रा राज्यसभेचे मेंबर होते ते, कोण पण ते खासदार.
हां हां खासदार.
हां, तर मग दिल्लीहून आल्यावर मला बोलवायचे, का रे ते आपल्याला अर्ज करायचा शाळा उघडायसाठी, कुठे किनोळा, मेरा, हातेडी, चांडोळ अशा ठिकाणी आपल्याला अर्ज टाकायचे.
हां
मग अर्ज करा, अर्ज लिहायचे, ते सर्व भरून घ्यायचे, ते नकाशे जोडायचे त्याला आणि मग पाटील साहेबाले नेऊन दाखवायचे.
हां हां
पाटील साहेबांनी ते वाचून ते नकाशा बी जोडेल बा, किती गावं आहेत काय आहेत, मग त्या त्या हिशोबानं मग ते म्हणायचे बा ठीक आहे, इतके शाळेचे अर्ज कर.
हां हां हां
मग तितके शाळा केल्या. दरवर्षी एखाद्या शाळेला परवानगी मिळायची.
परवानगी मिळेल.
किनोळा शाळा, मेरा, हातेडी, मासरूळ, नाही मासरूळची नव्हतं पण हातेडी आणि तांडोळ या सर्व शाळा मी माझ्यासमोर ओपन झालेल्या आहे.
देऊळगाव हां, धार. हां हां, चांदवड. बरं बरं, खूपच बढिया. तर खरोखर तुम्ही त्यांच्या समवेत एक अतिशय महत्त्वाचं कार्य सोबत केलेलं आहे.
आणि त्याच्या
त्यानंतर बहुमहत्त्वाचं की पंढरीनाथ पाटील यांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे ब्राह्मोत्तर चळवळीचे ते सक्रिय सदस्य होते, तर त्या संदर्भानं तुमचा काय अनुभव आहे?
हां तर नाही,
महात्मा फुलेचं चरित्र.
महात्मा फुलेंचं चरित्र त्यांनी प्रथम लिहिलं.
ते आद्य आद्य चरित्रकार होते पंढरीनाथ पाटील, आद्य चरित्रकार.
बरोबर, आद्य चरित्रकार. हां हां
तर त्यांनी ब म्हणजे पुस्तकं जांभळायचे, पुस्तकं करायचे, जुने पुस्तक पाहायचे, हे करायचे.
हां
त्यांनी ब पुस्तकं लिहिलेली होती.
हां हां, पूर्ण पुस्तक त्यांनी लिहिले ते प्रथम.
हो हो. आणि त्यांच्या आद्य चरित्रकार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
आणि हे जलसा वगैरे करायचे ना?
आणि आता हे जे कॉ सायन्स कॉलेज आहे हे सुद्धा अडुसष्टमध्ये एकोणीसशे आठ हां एकोणीसशे अडुसष्टमध्ये उघडण्यासाठी ते बी अर्ज माझ्या हातचा आहे एकोणीसशे अडुसष्ट साली.
हां, अडुसष्टमध्ये. बरं. हां हां हां
आणि मग ते शाळेला आपल्या कॉलेज मिळालं आम्हाला, ती ती शाळा माझ्या हातची आहे.
हां हां हां.
म्हणजे माझं मी अर्ज केलेला आहे, पाटील साहेबांची सही घेऊन तो पाठवला आणि ती मंजुरात मिळाली.
हं, हं. बरोबर. तर दुसरं महत्त्वाचं, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती आणि ते ज्यावेळेस राज्यसभेचे मेंबर होते त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत गेले, तर तुमचा प्रवास त्यांच्यासोबत सर्वात जास्त काळ तुम्ही त्यांच्यासोबत राहिले, तर त्या दरम्यान त्यांचे
हो हां हां हो.
तुमचा योग कसा आला होता?
तुम्हाला काय अनुभव आले समजा प्रवासादरम्यान?
मी पा मी पा पाटील साहेबांनी मला तीन चार वेळा सांगितलं की चाल माझ्याबरोबर, एक माणसाला न्यायची परवानगी आहे, तर तू चाल माझ्याबरोबर.
हां हां.
मी दोन तीन वेळा टाळलं, म्हटलं माझी तब्येत बरोबर राहत नाही, मी इतक्या लांब नाही येऊ शकत.
हां.
अरे काय याचं मस्त तिथं माझ्यासोबत राहायचं, जेवण करायचं पद्धतशीर, तुझी सर्व सोय आहे तिथं.
हां हां. हो. हां हां हां.
मग कसं करून मला म्हणे चाल. मग ते काय करायचे, हे जे पेपर यायचे वर्तमानपत्र, ते पत्र सर्व जमा करायचे, घडीवार पद्धतशीर लावायचे आणि ते पत्र गठ्ठे बांधायचे आणि ते तिथं विकायला न्यायचं, रद्दी म्हणून.
हां हां. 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 वा, म्हणजे रद्दी विकण्याचा व्यवसाय त्यांनी हां.
रद्दी <laughs> र हो रद्दी स्वतः ते की वाया गमवत नव्हते, रद्दी <laughs> विकायचं.
वाया गमवत नव्हते.
आणि दुसरी गोष्ट असं आहे की त्यांनी मला सांगितलं रस्त्यानं की गड्या हे कागदं, हे कोरे कागदं कधीच वापरायचे नाही.
हां.
हो, मस्त ते आपल्याकडे जे बिनकामी पत्र आणले त्याचं काम झालं आता, त्याच्या पाठीमागून कोरा भाग असतो, ते कधी मी सांगितलं तर ते कागद घेऊन यायचे.
हां हां. हां. हो हो हो. बर.
आणि मग रात्रंदिवस आम्ही मी त्याच्याकडे त्यांनीच बरं एक काम महत्त्वाचं होतं की <coughs> शाळेच्या टाईममध्ये आता मी ते बाबू म्हणून होतो, तर मला विचारायचे का रे शाळा कितीला सुटते?
हां हां. हो.
आपण मग पाच साडेपाचला सुटेल. बरं, शाळा सुटल्यावर घरीच आहे, <laughs> चहा पाणी काही घ्यायचं घे आणि माझ्याकडे ये, <laughs> आपलं पत्र लिहायचे.
हां. बर. हां हां.
आणि मग संध्याकाळी आपण जायचं. मग गेलो गेलो रात्रीचे नऊ आणि दहा आणि अकरा वाजायचे. मग ती बाई त्या त्यांचे मिसेस बाहेर यायची, म्हणे अकरा वाजले म्हणे, तुम्ही त्या पोराला इतक्या वेळ दाबून धरता, तुम्हाला झोप येत नाही, मग त्याला येणार नाही का, जाय रे उठ म्हणे, जाय तू.
हां. हां हां हां. हां हां हां. हां हां हां.
मग पाटील म्हणे अरे अकरा वाजले का रे, बरं जाय जाय.
हां हां हां.
मग मग सुट्टी मिळायची.
बरोबर.
आणि मग रस्त्याने जाताना मग बऱ्याचशा काही या संस्थेबद्दल की बुवा माणसाला पद्धतशीर चाललं पाहिजे गड्या, असं झालं पाहिजे आपलं. तुम्हाला तर अशी फिकीर पडली, कसं होईल कसं होईल, असे बोलत राहा.
हां हां हां. म्हणजे त्यांनी जो काही तुमचा वेळ घेतला तो हा शाळेच्या व्यतिरिक्त वेळ घेतला, हे सर्वात महत्त्वाचं यामध्ये टिपण्याजोगं आहे.
हो सर, हो हो.
हां हां.
आणि
आणि चिकाटी त्यांच्याजवळ होती की कोरे कागद वापरणे, राहणीमान एकदम साधं होतं त्यांचं, उच्च विचारसरणी.
चिकाटी आणि त्यांचे राहणीमान सा राहणीमान साधं, <laughs> इतकं साधं होतं की सा कपडे धुतलेले घा स्वच्छ, फक्त कपडे घालायचे, पटका आणि ते पायजमा आणि ते राहतो ड्रेस नेहमी, पण त्याला इस्त्री कधीच केली नाही.
हां हां. हां हां. हां. हां हां.
<coughs> पुन्हा दुसरी गोष्ट, ते कपडे जर समजा शर्ट फाटला जरसा काही झालं किंवा धोत्राला किंवा याला असं काही जर चिरल्यासारखं झालं तर ते काढून शिवायला द्यायचे.
हां हां हां. हां हां. शाबास.
वा वा.
ते हे उत्तमराव पाटील होते इथं, हां, तालुका अध्यक्ष काँग्रेसचे.
हां हां हां. हां हां.
तर ते मशीनचं काम करत मदत मदत.
हो हो हो.
मग त्यांच्याजवळ जायचं, ते शिवून आणायचे आणि तेच कपडे घालायचे, <laughs> तेच कपडे घालायचे.
हां हां. वा वा.
आणि पुन्हा चपला, साध्या चपला वापरायच्या आपले कातड्याच्या.
हां
<laughs> आणि कातड्याच्या कपड्यात तुटतात अंगठे,
खासदार किती वेळा झाले?
हां.
अंगठे तुटले की मग का रे मला स्तंभावर पाहायचा होता आपल्याला, कशाला हे इथं खिळा मारून घ्यायला लागते, हे अंगठा तुटला मा.
हां हां. हां हां हां.
हां, तर त्यांनी ते बरेच वेळा असे चपला हे कोणाला बोलून गड्या याला खिळा मारून आण, तर ती दुरुस्त करून आणली, शिवून आणले.
बर. हां हां.
पण असं नाही की आता अंगठा तुटला फेकून दिली.
बरं, त्या काळामध्ये भाऊ आता त्यांच्यासोबत आणि तुमच्यासोबत अजून आपल्या परिसरातील कोणकोणत्या व्यक्तींनी कामं केले असे नावं काही समजा तुमच्या परिचयातले?
कुठे?
पंढरीनाथ पाटील सोबत, पाटलांसोबत कोणी कोणी काम केले?
हां, तर एक घायाळ घायाळ सर म्हणून आहे.
हां हां.
घायाळ आता ते शिक्षक म्हणून रिटायर झाले, पहिल्यांदा ते माझ्या अगोदर होते, ते हेड क्लार्क म्हणजे मग सिनियर क्लार्क होते.
हां. हां हां. बर बर.
आणि मग त्या त्यां तेच त्यांच्याबरोबर नेहमी राहायचे, त्यांच्याशी संबंध त्याचा जास्त यायचा.
हं, हं. हां हां.
हां, तर ते त्यांनी एकोणीसशे सत्तरपर्यंत ते काम केलं. आणि मग ते मॅट्रिक वगैरे तर मग त्याला वाटलं बा मास्तर व्हावा, कंबर दुखून राहिली म्हणे माझी, पाटील साहेबांना सांगितलं मग मी ट्रेनिंगला जायचं काहीतरी.
हां हां हां. हां हां.
मला वाटतं त्या बी पेड का नाही, B Ped D Ed college नव्हतं तेव्हा, बी पेड.
हां हां. सातवीवर होतं काहीतरी नॉन.
हां, मॅट्रिक झाल्यावर काय करायचं, डी पेड.
हां. हां हां.
हां, मॅट्रिक झाल्यावर डी पेड.
हं.
मग डी पेड वर्ध्याला गेले ते, एक वर्ष तिकडे राहिले.
हां हां.
मग तिकडून आल्यावर त्याला शिक्षक म्हणून नेमणूक दिली.
बर.
मग त्याच्यापासून पुढं मग पूर्ण व्यवहार माझ्याकडे आला.
सव बरोबर.
हां, आणि सहवासात ते एक झाले
हां.
आपल्या परिवाराचं सांगा ना, आपल्या परिवारात किती लोकांना त्यानं संधी दिली आपल्या परिवारात?
काही दिवस. हां, हो ना, ते एक ठेंग सर म्हणून म्हणजे अजून आहेत ते, ते आहे घायाळ आहे.
हां हां. आहे. हां हां.
हां, तर ठेंग सरले बरेचसे कामं त्यांनी रात्री हा करून घे, पत्रव्यवहार अमकं तमकं करायला.
सांगितलं. बर बर.
आणि पवारबाबू होते एक आमच्या, त्यांच्याजवळ मी टाईप करून आणतो, कारण मला टायपिंग नव्हते येत, ते टायपिस्ट होता.
हां हां हां. बर. हां.
मग त्यातून टाईप करून मग सही घ्यायची.
हां. बर बर.
आणि झाले दोन. आणि पुन्हा हां, मुळे सर होते, ते वारले आता.
हां हां. हां.
तर इंग्रजीमध्ये जास्त किचकट असलं इंग्रजी पत्र ते वाचायचे, तर ते ब बरोबर अर्थ काढायचे त्याचे, पण त्याचं भाषांतर आणखी क्लिअर करायसाठी <laughs> पोळेकर मास्तर होते इथं,
हां हां. हां. हां हां. हां हां हां. हां हां.
double M A double M A B Ed, फार इंग्रजीमध्ये हुशार.
बर.
आणि मुळे सर, मग हे यायला बोलवायचं, का रे हे पाय बरं एकदा, मग ते पूर्ण वाचून घ्यायचं, पुन्हा पाटील साहेबांना सांगायचं.
हं.
आणि सर्वसाधारण पत्र आले मिटिंगचे याचे त्याचे ते स्वतःच वाचतात, काही कमी शिकलेले पण इंग्रजीतसुद्धा असं पत्र वाचत होते, बा आपली मिटिंग आहे, अमकं आहे तमकं आहे, कसे ब संबंधात आहे.
बरोबर बरोबर. हां हां हां. ते वाचत होते पूर्णपणे.
मग जास्त किचकट वाटलं तर मग मुळे सरले बोलवायचं, नाही तर Polekar D B M A, हा M A M A B Ed double M A होतं ते.
बरं. बरोबर बरोबर. हां हां.
हां
म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी हे सर्व हे केलं.
हां
आणि त्यानंतर शिवाजी शिक्षण संस्था ज्यावेळेस त्यांनी अमरावतीला जोड त्यांचा कसा अनुभव आला?
हां नाही, मग ते असंच फिरायला गेलो आम्ही.
हां.
त्यांना सुरुवातीला जे संस्था मिळाल्या इकडच्या बुलढाणा जिल्हा व्यवहार, हे पंजाबराव देशमुख हे अध्यक्ष अमरावती सोसायटीचे आणि कृषीमंत्री होते.
हां. हां हां. हां. हो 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 भाऊसाहेब देशमुख. हां.
हां, मग त्यांनी त्यांना अधिकार दिले.
हां.
पंढरी पाटलाला म्हणजे तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातल्या एक दोन शाळा काय ज्या असतील ते वाढवा आणि तुम्हीच करा म्हणते कारभार.
हां.
मग पंढरी पाटलाकडे दिले ते, मग त्यांनी ते शाळा उघडल्या. पण हे मग असं जाताना मग त्यांना ते काय आठवतं आहे का ना की स घाणी घाणी होता, बैलाची घाणी, म्हणजे रेती आणि चुना हे टाकून असे घाणी घाण्या चालू राहायच्या बांधकामासाठी.
हां, घाणे, तेल घाणे. हां हां. हं. बरं. हां हां हां.
ते बांधकाम चुना मातीत हो चुना रेतीत व्हायले कोणते जुने.
हो हो हो. बरं. जुने.
मग आणखी त्या ते असे घाणी, बरं घाणी असं होती, घाणी गेल्यावर स्वतः फवारून पाहते
हां हां. स्वतः चेक करायचे.
नरम झालं का, चांगलं नरम झालं पाहिजे.
हां हां हां. बरोबर बरोबर.
हा का रे अजून आले नाही, हान आणखी बैल फिरव.
हं, हं, हं.
हां, जेव्हा ते याला आली तेव्हा त्या मिस्त्री बोलवायचं, का रे पाय बरं आता निघ निघू शकते का, बांधकामात चालते का?
बरं बरं. हां. हां हां हां.
ते म्हणे हो साहेब चालते. मग तेव्हा ते काढून घ्या.
बरोबर. आता सर्वात महत्त्वाचं की देवापेक्षाही तुम्ही जास्त पंढरीनाथ पाटील साहेबांना मानता, की जसं तुमच्या घरामध्ये पंढरीनाथ पाटील साहेबांचा फोटो आहे, तर म्हणजे याच्या मागचं मुख्य कारण काय आहे तुमच्या याच्यामध्ये?
हा मु मुख्य कारण एक आहे.
नेमका असा आमूलाग्र बदल काय घडला?
हां, मी गरीब घराण्यातून आलो.
हां.
हां, आमच्या घरी गुंठाभर जमीन नव्हती. आम्ही पाच भाऊ आहे, पाच जण. आणि मग हे आमचे वडील हा जनपद मेंबर असल्यामुळं पाटील साहेबाचा संबंध आला. आणि मग आता जितके माझे वडील दिवाणजी होते कपड्याच्या दुकानावर. मग गरिबीतून माझं शिक्षण झालं डोणगावला, शिवाजी हायस्कूल डोणगाव.
हां.
आणि तिथून शिक्षण झालं तर मग मला आयाजी पाटलांना नोकरी लावली रोडले. आणि आणखी काय म्हटलं तुम्ही?
आपल्या भावाला संधी तुमच्या परिवारातून.
तुमचे जसं तुमच्या फॅमिलीमध्ये एवढे मोठे आमूलाग्र बदल करण्यामागं?
हां, मग ते मी नोकरीला आलो इथं. मग आता माझे भाऊ ग ते तिथं शिकले कसं तरी, पण गरिबी हालाकीची दिवाणजी दिवाणजीपणा होता आणि जमीन नाही घरी, काय नाही काय नाही. मग ते म्हणे मग मी इथं लागल्यामुळं इथं डी एड कॉलेज होतं. मग डी एड कॉलेज निघालं.
हां.
मग ते मॅट्रिक झाले. मॅट्रिक झालं मग आपण पाटील साहेबाकडे जावं की बुवा याला डी एड, माझा भाऊ आहे ते डी एड डी एड झालेला आहे, त्याला आपल्या प्रायमरी शाळेवर लावून घ्या पुढं.
हं, हं.
मग डी एडले नंबर त्यांनीच लावा आपल्या, आणि प्रायमरी शाळेवरसुद्धा त्यांनी अपॉइंटमेंट द्यावं.
हां. त्यांचे बरोबर.
असं करून आमच्या चार चार जणांच्या चार पाच जणांच्या इथं सर्व्हिस केल्या.
बरोबर. सर्वांचे हे झालं.
<laughs> आणि आज सध्या सध्या रिटायर होईल, आता सर्व रिटायर झालो आम्ही.
हां हां.
तर शिक्षक झाले, सर्व शिक्षक झाले, कोणी बाबू झाले.
हां हां हां.
तर आम्ही हे पंडित पंडितराव वायाळ म्हणून एक सिनियर कॉलेजला होते.
हां हां.
हां, आणि मी इथं हायस्कूलला आणि एक प्रायमरीचे हेडमास्टर म्हणून एक भाऊ होता.
हो हो. हां हां
हां, तिघंजणं आम्ही इथंच होतो.
हां हां.
हां, ते कारण की त्यांनी पाहिलं माझा स्वभाव कसा आहे काय, आपली चिकाटीनं ते गरीब त्यांनी राहायचं आणि त्यांनी स्वभाव ओळखला माझा की बा पोरं चांगले आहेत.
हो हो.
मग सर्वाला इथं डी एड केलं, इथं शिक्षण घेतलं आम्ही आणि इथून मग पुढची लाईन लागली.
हं. बरोबर
मग ज्यानं त्यानं आपापल्या घरं बांधले आता सर्व त्याची कृपा आहे आमच्या घराण्यावर.
बरोबर बरोबर.
म्हणजे हां, देवाचे देवच मानतो आम्ही त्याला.
हे सर्वात महत्त्वाचं आहे. हो ना, हो ना.
हां
तेच म्हटलं मी, देवापेक्षाही तुम्ही त्यांना जास्त मानता.
हां.
चालेल. तर आता तुम्ही भाऊ या नवीन पिढीसाठी तुम्ही एक काय संदेश देऊ इच्छिता शेवटचं समजा आपल्याला? आता तुम्ही नवीन पिढीसाठी पंढरीनाथ पाटील यांच्यासोबत तुम्ही कार्य केलं तर त्यांच्या माध्यमातून तुमचा सहवास चांगला लाभलेला आहे.
कोणाकडलं? हां हां
तर त्यांचे जे कार्य आहे त्या कार्याच्या माध्यमातून तुम्ही आता नवीन पिढीसाठी बुवा कसं वागलं पाहिजे असा कोणता संदेश देऊ शकता?
हां हां हां. अच्छा, आता मी स्वतः स्वतः त्यांच्यासारखं वागतो.
हां
कसं आपलं काटकसरीनं वागायचं, पैजमा शर्ट घा आपला आता पैजमा शर्टशिवाय माझा ड्रेस नाही आणि आपला साध्या चपला वापरायच्या.
हां हां.
आणि लोक बाकीच्यांना सांगू शकतो की बा चिकाटी महत्त्वाची आहे आणि जिद्द आणि नम्रता ही महत्त्वाची आहे.
हं.
नम्रता धरली म्हणजे आपोआप तुमचे कामं होतात. तुम्ही जर गरीब गर्वपणा आणला, गर्विष्ठपणा आणला तर कधीच काम होणार नाही.
हां
कधी लीनता धरायची. आपला आपल्याशी कोणी वाईट वागलं तरी आपण जसं त्याच्याशी आपण होऊन बोलायचं, आपण होऊन राम राम करायचा, म्हणजे आपल्याला तो माणूस मग बोलतो.
हां. चांगलं वाग. बरं. हां हां हां.
हां, आणि आपला अबोला फुटून जातो.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर.
हां, तर अशा जीवन पाटील साहेबाचं पुन्हा काटकसरीने संसार करा की बा आपल्याला पगार वाढले बा, अमकं केलं बा, मग आपण असं करू, तसं नाही करायला पाहिजे.
हां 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 हां.
ज्या खर्च म्हणजे जीव लावला पाहिजे पैशाला.
बरोबर आहे. खर्च हा मर्यादित पाहिजे.
हां हां, अमर्यादित नाही, आवश्यक आहे ते तर करणंच आहे, पण जास्तीचा शोक हा आवाढव्य खर्च करायला पाहिजे.
हां. बरोबर बरोबर. हां हां हां. अवाजवी खर्च नको. अवास्तव्य खर्च नको. बरोबर.
कारण आता पैसे भेटून राहिले लोकांना जास्त, त्या काळात पैसे भेटत नव्हते.
हो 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 हो. बरोबर बरोबर.
हां, पैसे हा हजार रुपये म्हणजे बापा शंभरची नोट पाहिली की आम्हाला हे वाटत आहे, शंभरची नोट दिसलीच नाही.
खूप होते. बरोबर. हां हां. बरोबर.
कारण पन्नास साठ रुपये पगार.
नक्की. बरं, चालेल. खूप खूप धन्यवाद भाऊ, तुम्ही तुमचा अमूल्य असा वेळ दिला आणि खरोखर तुम्ही महान व्यक्तीसोबत समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्या समवेत कार्य केलं आणि त्याचा मला अत्यानंद आहे की मी तुमच्या जवळ बसून तुमची मुलाखत घेतली.
हां हां हां
आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर मालटे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनातून तुमच्याशी भेटण्याचा योग आला, त्याबद्दल पुनश्च एकदा मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
हां हां हा.